चढण्याचे मासे नाही पण तुमका पावसात दिलेले तो काढलेला ठिगूर काढलेला मंडईनु बघू शकताय केदो मोठं ठिगूर राहतो.
हे चावता काय हो?
हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी आज बऱ्याच दिवसांनी इलोय तर कोकणच्या रायडरच्या घराकडे. ते म्हणायला लागली आजी आजोबा त्यांच्या आता त्या विहीर हा ती शेत विहीर असे म्हणा शकताय, पाणी पिणार नाही ते, पण बाहेरचं पाणी त्याच्यात जातं. त्यांचे बाहेरचे मासे होत ना ते त्याच्यात जाऊन रवले, 1-2 वर्ष काय उपसाग नाही त्यांच्यानी, पण ही घरी बिरी घेऊन येली त्याच्यामुळे बघूया आता गरवून गावतात काय थंय मासे. तर त्याच्यामुळे हय इलय मी, हय असो दिलं तर हे घरी बांधवते, त्यांका घरी बिरी बांधान दिलं. तर बघूया आता गावता काय नाही तो तुमका दाखवतोय. बंटी पण इलो आता <laughs> गरोच्यासाठी, बघूया एक जरी गावलो तरी यांचा फावला, बघूया काय म्हणतात. चला बघ.
थांब, तो नको दाखवू.
अरे आता काय काय नाही सुटला चांगले.
ए फुसक्या पीठ होता म्हणून काय नाही भेटलेलं आहे. तिकडे बघा.
तर मंडळीनो हे बघताय ना ते बघा ते किती मोठे ठिगूर होते. 1-2 वर्ष यांच्यानी काय उसपाक नाही. आणि हे बाहेरसून येऊन रवलेले आहेत मासे, तुम्ही बघू शकता ह्या विहिरीत. आणि हे आता हेंका तर हे म्हणा गरवचा म्हणा होते, तेवढ्यात आम्ही इलो तर नाही लागले आमका गरवून द्या मासे, तर हेंका आता गरवून देतो. तर बघूया आता गावतात काय नाही ते. मासे तर भरपूर दिसतात बघा, ठिगूर दिसतात, ठिगूर खूप होत मासे बघू शकता. बघूया आता कितके गावतात ते.
आता अंगात नाही म्हणत म्हणती.
होय होय, आशा जागलेली आहे मित्रांनो.
म्हणजे ही शेत विहीर हा कशी बाहेरतून मासे येतात, सोडून नाही मासे.
हो.
ए
पण आता बंटीने टाकलेला असा घरी काय गावठी गावता बावडेच बघूया, माका वाटणार नाही काय गावात असा.
त्याचा पावडी
यो बघ कसो, यो बघ.
उडी मारती बंटी चुकान.
इतके मासे दिले मी उडीत मारतो. हे मी आधी सांगले असतं बावडी आटोक गावतली असती.
हे बंटी काय लागलं?
चढण्याचे मासे नाही पण तुमका पावसात दिलेले तो काढलेला ठिगूर काढलेला मंडईनु बघू शकताय केदो मोठं ठिगूर राहतो.
हे चावता काय हो?
हे बघा जबरदस्त ठिगूर, धर धर धर, दाखय
बघ
हे बंटी माझ्याकडे हातात दाखव
दाखय दाखय.
यो माझो, यो माझो.
दाखव.
ठिगूर काढलेला पहिलं
यो बघ.
पहिलं.
थांब थांब, उठ उठ बाजू.
अरे का सोड सोड सोड, अरे ह्या आण दादा, ह्या आण दादा, बाळली.
थांब, सोड ना सोड ना. हे काढू कसो? ह्या काढा मध्ये त्याचा. हे थांब, नाही काय करतोय, मारतो.
ये ये हा ये.
बंटीन काढलेला पहिलो ठिगूर, केतो ठिगूर राहतो बघा बघा बघा.
अरे व्हिडिओ जाऊ नये म्हणते तू.
मी आणले माशाक पाणी.
पावसाचे मासे चढाक नाही, पण पहिल्या पावसाचे गेल्या वर्षीचे मासे यांच्या बावडे धुवून त्या रवलेले होते, म्हणून तुमका तो ठिगूर दिसलो आणि पिठान गरायला आणि ठिगूर गावलो ह्याच्यात.
हा ठेवा आता काय आता अरे वा वा, आम्ही काढलं पण.
आता खूप ठिगूर खूप ह्याच्यात ह्याच्यात होत बावडे. तर आता ह्यो पहिलो गावलोला दाखयतोय केदो ठिगूर हा, 1 फुटाचो ठिगूर हा.
हे रक्त दाखवू नको.
जात नाही काढ कापू होय त्याका.
हो का?
नाही नाही, घाय करू नको, जाऊचं ना आता तू.
थांब थांब,
अरे हात किती धरतो तू.
<laughs> बियालो बियालो.
हात उपाय हात वा.
आणि बंटीने जबरदस्त असा आपल्या थिगूर काढलेला आहे आणि आपल्या शेतविहिरीत
येणार नाही वरतून अडकली ते का ते
उठ उठ उठ, ते हात धु हात धु हात धु, सोड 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 रे, हात धु हात धु, बरे हात धु.
हे घालते का
बघू शकता मंडळी ह्यो ठिगूर केदो आतो. हो बघा, उठू उठू पाय कट रे, घरी वळणार नाही.
घरी वंडाळतोय का?
हो अस
बंडी घालते मादी आहे.
असं
रडाकली अरे येणार नाही.
पाणी येत वाईट का पुढं.
कापूया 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 त्याका.
कापूया, तसे मारणार नाही रे ते.
उचल
बंटी एक्सपर्ट हा. बंटी तू गरवूनच ह्या करू शकतो.
सोड पाण्यात सोड पटकन.
अशी ही घरी काढूची पण टेक्निक असता, बघू शकता. फोटो काढ फोटो काढ. ह्यो असं ठिगूर हा, आणि ह्यो ठिगूर ना यांच्या 1-2 वर्ष बावडी आठवून नाही, त्यामुळे खूप ठिगूर. पण हे आता थोडे काढले आणि याच्या आता ठेवूया का जिवंत ठीक आहे, काय मरत नाही.
ये बाबा देखा मोठ्या ह्याच्यात ते
त्याका मोठी आहे बालदी. येता काय त्याच्यात राहायचो ना मग
<laughs>
बिकी काहीतरी ठेव.
काय वरती ठेव. तर मंडळीनू घरी विरी बांधली अशी तात्पुरती, अशी साधी घरी.
हे पाणी दुसरं देऊ का?
आणि तोपर्यंत आता मी करायचं बघा माखा काय गावतं, एक अजून ठिगूर गावलो बघूया.
टाक.
सुरू केलं
हो
काय करू गेलो बाद गेलो बाबू. पहिलं मस्त गेलो, आता फक्त व्हिडिओच करतो.
ते बघूया काय गावतं.
का? चला बाय बाय.
आणि मगाशी मासे बघायला आले मला वाटलं काहीतरी पकडलं.
मेन म्हणजे तर मंडळींनी कसं असतं, असे डबक्यातले आणि होळातले मासे धरूच्यासाठी जरा शांतता बाळगूची लागतं. त्यामुळे आता माशांची पण सावड वगैरे दिसली माणसाची तर येणत नाही, धरणत नाही मासे, असे काहीतरी नियम असतात मग गरवचे, म्हणून जरा शांत असो आम्ही.
विश्वास हा तुका विश्वास हा तर आता
टाकलेलो असा आणि टाकल्या टाकल्या घेऊन गेले ना.
मनीषला आमच्या कोकणच्या मनीषला विश्वास हा म्हणता आपणाक गावतलो. आणि ताट तर होता साव, बघूया आता कसो वळता तो. आणि बारीक
लागलो लागलो. नाही रे लागा अजून टायमा टायमा.
ताट होता ताट होता.
दुसरं तुम्ही शोधला.
काढलेलो असा कोकणचा मनीष.
आता लागत का तेव्हा नाही काय. मी टायमिंगात बंद केलंय
मी पण टायमिंगात बंद केलं.
टायमिंगात बंद झाला काय आला.
ह्यो बरोबर पण ते काय लागाक नाही.
हे का नाही काय लागा म्हणजे ह्यो घेऊन जायचो येईल तर.
हो नको नको अच्छा
तर मंडळी नो जरा त्याच्यापेक्षा जरा लहान आहे, बघू शकता काय लागाक नाही का.
काढा मरे काय ना.
पटकन असो खाऊच्या आधी पटकन काढलं तर काही वेगळी टेक्निक लागता, बघू शकता कसो फोटो काढ रे.
आणि
ये उत्से बी बडा, ये उत्से बी. ए थांब रे बघू दे रे.
ही मोठी आहे सगळ्यात, हिका सोडू होय माझ्या
ये मोठा. होय होय एका सोडिया
नको जायत परत तोपर्यंत ठेवायचं खंयतरी आणि मग सोडू.
खड जातली
पाऊस
तवसं तुम्ही खातालाय पोटात.
पावसाच्या आधी काय काय
मंडळी नो
ठीक आहे.
मोळयो गावलो, मोळयो मोळयो गावलेलो असं.
म्हणलो रे एका आता काढा
आता काढ. कोकण रायडरान काढून दाखवल्यानंतर 100 रुपये मोबाईलच्या पाठचे द्यायचे.
काढू हो कसं वाटतं
काढून दाखव.
बघूया काढता काय. कधी मासे गरोग नाही मंडळी नो.
मेल्या गरू येणार नाही.
<laughs> कोकणात राहून मासे गरोग येत नाही.
पडलो मरे तो इलो मरे
इलो तर चल ला चल.
लोबो
हे काय मेहनत करूच्या आधी गावताय का?
ऑटोमॅटिक जा जा ठे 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 पटकन. ह्याच्यात ठेवू नको, उडी मारतो त्याच्या खालच्या त्याच्यात ठे. यो बघा केदो आतो. आणि यो बघा, यो मी काढलं, यो मोठो बंटीन काढलं, ही मादी आ.
हे आपण आता ह्या दाखवताना तेव्हा वाढलं, दाखवताना मोठं उडले.
ही मादी आहे मंडळी न्हू आणि तो नोरा. दोन ठिगूर आणि एक मळयो गावलेला. मळयाची साईज पण मोठी होती. आता परत टाकल्यान बंटीन, मी काढू शोधलंय मेहनतीन तेव्हा गावली. तर बघूया काय गावतं परत. ह्यो आता आम्ही हेंका दोन ठिगूर आणि एक मळयो धरून दिलेलो असा. तो बंटी नारा टाकले आणि माका वाटणार ना आता काय लागत असा, कारण पावसाची वेळ झालेली असा. तर व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा कसं झालं व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये एवढाच मंडळी, बाकी काय नाही जास्त. तर मंडळी नो आम्ही काही कारणास्तव इलो घराकडे, पावसाही जोरात सुरू झालो तेव्हा, त्यामुळे इलो. आणि जे ठिगूर गावलेले दोन ना, ठिगूर आणि एक मळयो, तर दोन ठिगूर होते मोठे होते. तर एका ठिगुराचे 10-12 तुकडे जाण्यासारखं एक ठिगूर होतो. तर असं ह्यो ठिगूर होतो, तुम्ही बघू शकता. पण एक पाव चढण्याचे मासे आज पाऊस जोरात हा, तुमका व्हिडिओ लवकरात लवकर दिसतलो. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.